सीताराम रखमा तोरसळ, राहणार चाकूर मांडवे, यांच्याकडून श्रीनाथ यांनी शंभर रुपये.
नमस्कार, Someshwar Reporter मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहोत पुरंदर तालुक्यातील वीर येथे. संपूर्ण महाराष्ट्र राज्यात प्रसिद्ध असलेली वीरच्या यात्रेला कालपासून सुरुवात झालेली आहे. फक्त राज्यच नाही तर परराज्यातून देखील भाविक या श्रीनाथ म्हस्कोबाच्या दर्शनासाठी येत असतात. संपूर्ण दहा दिवस चालणाऱ्या या यात्रेत भाविकांचा मोठा उत्साह. काल पहिल्या दिवशी लग्नाची हळद झालेली आहे आणि आज रात्री बारा वाजता देवांची लग्न आहेत. या देवस्थानचे चेअरमन आहेत किंवा कपाई पदाधिकारी आहेत, या अ, पदाधिकाऱ्यांच्याकडून येणाऱ्या भाविकांची कशा प्रकारे सोय के- केली जाते किंवा कशा प्रकारे भाविकांना सोयी सुविधा दिल्या जातात हे आपण पाहणार आहोत. अ, राजेंद्र धुमाळ त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की या येणाऱ्या दहा दिवसाच्या काळात येणाऱ्या भाविकांची अगदी राज्यात नाही तर परराज्यातून देखील भाविक या ठिकाणी येत असतात, त्यांची कशा प्रकारे सोयी सुविधा त्यांना देण्याचा प्रयत्न केलेला आहे. नमस्कार, काय सांगताल आपण की कशा प्रकारे
म्हस्कोबा देवस्थान ट्रस्ट वीर यांच्या वतीने मी अ, मुख्य विश्वस्त म्हणून राजेंद्र धुमाळ बोलतोय. श्रीनाथ म्हस्कोबाची यात्रा आज दिनांक अकरा फेब्रुवारी ते तेवीस फेब्रुवारीपर्यंत आहे. या यात्रे यात्रेसाठी आपल्या राज्यातूनच नाही तर परराज्यातून सुद्धा खूप भाविक देवदर्शनासाठी येत असतात. त्यांची सोय होण्यासाठी आम्ही जी जी गरजेची अ, गरजेच्या गोष्टी आहेत ते त्या आम्ही पूर्णत्वास आणलेल्या आहेत.
बैलगाडीवरनं जी अ, भाविक येतात त्याची प्रथा काय आहे?
पूर्वंपार प्रथा आहे की इथं तसं तर पाहिलं तर पूर्वीपासून बैलगाडीनेच वराड यायचं. देवाच्या यात्रेसाठी येताना सर्वजण बैलगाडीने द्यायचे. आता नंतर गाडी म, सोय झालेली आहे, पण पूर्वी बैलगाडीचीच प्रथा होती आणि त्या प्रथ- त्या प्रथेनुसार आजही ती प्रथा चालू आहे. हौशी लोक स्वतः अं, जरी त्यांच्याकडे मोठ्या गाड्या असल्या तरी सुद्धा या या यात्रेसाठी बैलजोडी खरेदी करून बैलगाडीनेच इथे यात्रेसाठी येतात येतात.
मी अमोल धुमाळ. वीर यात्रेचं स्वरूप फार मोठं असतं. दरवर्षी यात्रेला पंधरा ते वीस लाख भाविक यात्रेच्या संदर्भात येतात. यावर्षी यात्रा अकरा फेब्रुवारी ते तेवीस फेब्रुवारी साधारणतः तेरा दिवस आहे. नियमाप्रमाणे दोन दिवस यात्रा जास्त भरत आहे, त्याच्यामुळे भाविकांची संख्या फार मोठी आहे. त्यानुसार आम्ही देवस्थान ट्रस्ट ट्रस्टच्या माध्यमातून वीरला येणाऱ्या यात्रेच्या भाविकांसाठी बैलगाडीसाठी आपण जवळजवळ जेसीबीच्या साहाय्याने, ट्रॅक्टर साहाय्याने पंधरा दिवस ग्राउंड लेवलला काम करून जमीन व्यवस्था तयार केली. शिवाय पाण्याचे फार मोठ्या प्रमाणात आपण स्त्रोत उत्पन्न तयार करून शिवाय शौचालय याचे पण नियोजन केलेलं आहे. वीर यात्रेला येणाऱ्या भाविकांचं बैलगाडीचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात असतं पूर्वीपासून. त्यांची सोयी सुविधा आपण बैलांची पाण्याची व्यवस्था, चाऱ्याची व्यवस्था आपण नियोजन केलेलं आहे. तसेच यात्रेमध्ये येणारा भाविक हा प्रत्येक जण नैवेद्य हे वगैरे घेऊन येत असतो. त्याचे सुद्धा नियोजन आपण मंदिराच्या बाहेर आसपास नियोजन केलेलं आहे. असं स्वरूपात आपण यात्रेचं नियोजन करत आहे.
एक मोठ्या प्रमाणात लाखो भाविकांची मंदियाळी या श्रीनाथ म्हस्कोबा वीर या ठिकाणी या दहा दिवसाच्या काळात होत असते. स- देवस्थान ट्रस्टने मोठ्या प्रमाणात येणाऱ्या भाविकांसाठी सोयी सुविधा देखील केलेल्या आहेत. सोमेश्वर रिपोर्टरसाठी मी विजय लकडे, पुरंदर.
शुभम बाबुराव गायकवाड, राहणार बेवडी, यांच्याकडून एकशे एक रुपये. धन्यवाद.